शिवमंदिरात बसून झालेल्या चर्चेतून निर्माण झालेल्या शिवकृपा पतपेढीचा आज राज्यभर 103 शाखांच्या माध्यमातून मोठा असा विस्तार झालाय. त्यामुळे एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेसारखी सेवा असल्यानं सभासदांचा मिळणारा प्रतिसाद पाहता आगामी 2025 ते 26 सालामध्ये शिवकृपा पतपेढीची उलाढाल ही डोळे दिपवून टाकणारी असेल. जत शाखेला मिळालेला प्रतिसाद हा संपूर्ण राज्यात उल्लेखनीय आहे. त्यामुळे भविष्यात यात भर पडेल असा विश्वास संस्थेचे संचालक प्राध्यापक राजेंद्र पवार, संतोष चव्हाण आणि खराडे मॅडम यांनी आज उदयवार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केला. शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई या संस्थेच्या जत शाखेचा 13वा वर्धापन दिन शनिवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, जत शाखेचे पदाधिकारी तसेच सर्व अधिकारी कर्मचारी वृंद उपस्थित होते. यावेळी आयोजित सत्यनारायण पूजेस उपस्थित राहून संस्थेच्या जत शाखेच्या सभासदांबरोबरच तालुक्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, औद्योगिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून संस्थेच्या वर्धापन दिनास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी आभार शिवकृपा पतपेढीच्या जत शाखेचे कर्तव्यदक्ष व्यवस्थापक रणजित शिंदे यांनी मानले. यावेळी संस्थेचे संचालक राजेंद्र पवार, संतोष चव्हाण आणि खराडे मॅडम यांनी संस्थेच्या कारभाराबाबत सविस्तर माहिती उदयवार्ता न्यूजशी बोलताना दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की,
त्याचबरोबर अनेक लोकांनी आम्हाला मदत केली. म्हणजे आमच्या कर्मचारी असतील त्यांनी पण उत्स्फूर्तपणे सहकार्य केलं, त्याप्रमाणे संचालकांनी पण उत्स्फूर्तपणे सहकार्य केलं आणि हा निधी आम्ही उपलब्ध केला. तर या ठिकाणी हा एक गाथा मंदिराचा भाग झाला. इतकंच नाही, वृक्षारोपणाचं खूप मोठं काम केलेलं आहे. मी असं म्हणेन, आता आमचे जे अध्यक्ष आहेत गुरुनाथ चव्हाण साहेब, आता त्यांनी त्यांच्या गावाजवळ सुद्धा किंवा खटाव तालुक्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्याच्या काही भागामध्ये वृक्षारोपणाचं मोठं काम केलं की रस्त्याच्या दुतर्फा गावाकडे जात असताना मोठी झाडं तुम्हाला दिसतील, हे कोणीतरी सुरुवात केल्याशिवाय होत नाही. म्हणजे या ठिकाणी इवलेसे रोप लाविले द्वारे तयाचा वेलो गेला गगनावरी आपण म्हणतो. आज वृक्षांचं महत्त्व खूप वाढलेलं आहे. उन्हाळा आपण बघतो, कडक असा उन्हाळा आहे आणि कडक उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी त्याची किंमत आपल्याला कळते. आता हे वृक्षारोपणाचं काम केलं, बिगर हुंडा विवाह त्यांना सहकार्य केलेलं आहे, जलसंधारणासंदर्भामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा या संदर्भात काम केलेलं आहे. आणि याशिवाय गोरगरिबांची जी मुलं शिकत असतात त्यांना काही सहकार्य करण्याच्या दृष्टीने म्हणजे शिक्षणाच्या संदर्भात ते पण सहकार्य चांगल्यापैकी होतं आहे. आता महत्त्वाचं काय, अध्यात्माचा वारसा असल्यामुळं या ठिकाणी आपण ही प्रगती करू शकलो असं मला वाटतं. अशा प्रकारचे समाज उपक्रम आपण राबवतो.
निश्चितच आपल्याला खरोखर आनंद वाटला की आपला हा 13वा वर्धापन दिन आपण अतिशय उत्साहाने साजरी केला. पुन्हा एकदा आपण उदय वार्तामध्ये आला, निश्चितपणाने आपलं मत व्यक्त केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं शतशः ऋणी. भावी वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. उदयवार्तामध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. आज आपण जतमध्ये एक अतिशय सुंदर पद्धतीनं कामकाज करणारी एक विशेष असं कौतुकास्पद असणारी शिवकृपा पतपेढीच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्त आज आपण या संस्थेस भेट दिलेली आहे. या कार्यक्रमानिमित्त संस्थेचे संचालक माननीय श्री राजेंद्र पवार तसेच माननीय श्री चव्हाण साहेब तसेच खराडे मॅडम या ठिकाणी अगत्यपूर्व उपस्थिती त्यांनी लावलेली आहे. या संस्थेविषयी आपण आज त्यांच्याकडून थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. पवार सर, नमस्ते.
रामकृष्ण हरी.
सर, मला एक सांगा, ही संस्था शिवकृपा पतपेढी एक आदर्शवत पतपेढी म्हणून ओळखली जाते. जतमध्ये अतिशय नामांकित पद्धतीने या संस्थेनं काम चालू केलेलं आहे. आज 13वा वर्धापन दिन आहे. संस्थेची थोडक्यामध्ये आम्हाला माहिती, पार्श्वभूमी, उद्देश कळू शकतील का?
शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई ही शाखा 1982ला सुरू झाली. सातारा जिल्ह्यातल्या किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना आर्थिक अडचणी यायच्या आणि ती बरीचशी मंडळी आपल्या शिवमंदिरामध्ये एकत्र यायची. आणि पूर्वी असा प्रकार होता, भिसी असा प्रकार असायचा, लोक एकत्र यायची, काही पैसे गोळा करायचे आणि मग त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करायची. पण आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी भिसी ही आपल्याला काही पुरेशी नाही. आपण जे एक सहकारी पतपेढी सुरू करूया अशा प्रकारचा विचार आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय गोरखनाथजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत दादा वंजारी साहेब यांच्या मनामध्ये आला. त्यांच्यावर काही इतर <clears throat> प्रवर्तक पण होते मंडळी. या ठिकाणी रोज शिवमंदिरामध्ये यायचं आणि चर्चा व्हायची. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणजे शिवकृपाची सुरुवातच शिवमंदिरामध्ये झालेली आहे. आणि आज शिवकृपेचा जो काही प्रगतीचा आलेख दिसतोय आपल्याला, तो खरोखर शिवशंभूची कृपा छाया आपल्या संस्थेवर आहे म्हणूनच हे घडलेलं आहे. आजच्या स्थितीबद्दल बोलायचं झालं तर सध्या शिवकृपेच्या 102 शाखा आहेत, संपूर्ण राज्य कार्यक्षेत्र आहे, 10 विभागीय कार्यालय आहे आणि 900पेक्षा जास्त कर्मचारी आहेत, 1100पेक्षा जास्त ठेव प्रतिनिधी आहेत. साधारणपणे 2000 लोकांना डायरेक्ट आपण म्हणूया संपर्क किंवा त्यांचा रोजगार निर्मिती, त्यांचा उदरनिर्वाहाच्या संदर्भात शिवकृपा काम करते. आणि अप्रत्यक्ष विचार कराल तर लाखो लोक, आता 4,60,000 लोक आमचे सभासदच आहेत. म्हणजे थोडक्यात 4,60,000 लोकांच्यापर्यंत आपण गेलो. त्यातल्या महिला सभासदांचा विचार केला तर 1.25 लाख साधारण महिला सभासद असतील. आता मी असं म्हणेन, महाराष्ट्रातल्या अनेक व्यावसायिकांना, उद्योजकांना उभं करण्याचं काम शिवकृपानं केलेलं आहे.
तर या ठिकाणी शिवकृपाची कारभाराची जी पद्धती आहे ती पद्धतीबद्दल मला सांगायला जास्त आवडेल की आमचे मार्गदर्शक आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गोरखनाथजी चव्हाण साहेब हे मुळातच उद्योजक आहेत. उद्योग कसा करावा हे त्यांच्याकडनं शिकावं. हे उद्योगातले बारकावे आपण असं म्हणूया ते त्यांच्याकडनंच आम्ही शिकतोय. संस्थेचं कामकाज करत असताना शिस्त, आचारसंहिता तंतोतंत पालन झालं पाहिजे. निकोप सहकार आणि पारदर्शक कारभार हे संस्थेचं आमच्या ब्रीदवाक्यच आहे. या ठिकाणी या ध्येयानंच आमची वाटचाल सगळी सुरू आहे. मला सांगायला आनंद वाटेल, 2 वर्षापूर्वी संस्थेमध्ये परिवर्तन झालं आणि आम्ही ज्यावेळी फॉर्म भरला निवडणुकीसाठी त्यावेळी आम्हाला आमचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत किंवा आमचे मुख्य नेते म्हणूया आपण, महाराष्ट्र कुटुंब प्रमुख गोरखनाथजी चव्हाण साहेब आम्हाला त्र्यंबकेश्वरला घेऊन गेले आणि तिथं शिस्त आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करू, निकोप सहकार करू, फारसे कामकाज करू अशा प्रकारचं अभिवचन आमच्याकडनं घेतलं. इतकंच नाही ते लेखी घेतलं आणि त्र्यंबक राज्याच्या समोर म्हणजे समर्पित केलं. आणि मग आम्ही भीमाशंकरला आलो, देहूला आलो आणि नंतर प्रत्यक्ष लोकांच्यापर्यंत जायचा हा प्रयत्न केला. आता या ठिकाणी सत्यसंकल्पाचा दाता असं म्हटलं जातं, तर त्या म्हणजे आमचा संकल्प सत्याचा होता, त्यामुळेच आम्हाला यश भरभरून दिलं असं मला वाटतं. आता हे सगळं करत असताना या ठिकाणी विशेषतः ग्रामीण भागातला कायापलट, ग्रामीण भागाचं कायापलट करण्याचं काम हे शिवकृपा निश्चित केलं. शिवकृपा आज विचार केला तर गुणात्मकदृष्ट्या राज्यात नंबर 1ची आहे. शिवकृपेला 19 राज्यस्तरीय पुरस्कार असे मिळालेले आहेत. नुकताच गेल्या वर्षी ज्या संस्थांचा टर्नओव्हर 1000 कोटीपेक्षा अधिक आहे त्या गटामध्ये शिवकृपाला नंबर 1चा पुरस्कार मिळालेला आहे. दीपस्तंभ पुरस्कार हा पुरस्कार मिळाला. आता हे सगळं सभासदांचा अतूट विश्वास संस्थेप्रती असल्यामुळं हे शक्य झालेलं आहे. आता 2 वर्षाचा विचार केला तर शिवकृपाने अनेक माइलस्टोन म्हणजे आपण पूर्ण केलेले आहेत. सन 2024-25 या वर्षात आर्थिक वर्षाचा विचार केला तर 536 कोटीचा संमिश्र व्यवसाय शिवकृपाने केलेला आहे की जो या ठिकाणी आत्तापर्यंत 42 वर्षामध्ये एकदम टॉपचा आहे. हे आपण टॉप जे मोठी वाढ मिळालेली आहे ही वस्तुस्थिती आहे. आता हे सगळं करत असताना मी तुम्हाला म्हटलं की शिवकृपा ज्यांच्या विचारावर चाललेली आहे ते संस्थेचे संस्थापक गोरखनाथजी चव्हाण साहेब आणि चंद्रकांत दादा वंजारी साहेब यांचं खूप मोठं सहकार्य आहे.
मला एक सांगा सर, आपण ह्या पतपेढीमध्ये व्यवसाय तर हा आपण करतच आहोत, बँकिंग क्षेत्रातला हा व्यवसाय तुमचा आहे तो करत आहे, पण मला तुमचं प्राधान्याने एक कौतुक आणि खरोखरच अभिमान वाटतो की आपण हे काम करत असताना आपण अनेक सामाजिक उपक्रम हाती घेता. अतिशय सुंदर असे सामाजिक उपक्रम सुद्धा आपण नेहमी जोपासले आहेत. अशा उपक्रमाची थोडक्यामध्ये आम्हाला माहिती मिळेल का, कोणते उपक्रम असे सामाजिक राबवले आहेत?
मला <clears throat> याबद्दल सांगायला खूप आनंद वाटेल की महाराष्ट्राचा आराध्य दैवत ज्ञानेश्वर माऊली हे संत तुकाराम आहे. आता या ठिकाणी देहूला एक गाथा मंदिर नव्याने विकसित होत आहे आणि त्या गाथा मंदिराला आपल्या संस्थेच्या माध्यमामधनं गेल्या 2 वर्षामध्ये आपण 1.25 कोटी रुपयाची मदत केलेली आहे. गाथा मंदिराच्या माध्यमामधून तिथं संपूर्ण गाथा दगडावर कोरायचं काम चालू आहे, गुरुकुल प्रकल्प ते चालू आहे. थोडक्यात आपण असं म्हणूया, महाराष्ट्राचं चित्र बदलण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी देहूच्या माध्यमातून काम होते. आपण म्हणतो एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, या पद्धतीनंच वाटचाल झालेली आहे. आता लोकांच्या सभासदांच्या डिव्हिडंडमध्ये 10,000 रुपये आम्हाला मिळाले. त्याचबरोबर अनेक लोकांनी
काय त्यांचं म्हणणं
जत शाखेपुरता विचार करायचा झाला तर साधारणपणे जे 22.5 कोटी रुपयाचे ठेवी आणि 22.5 कोटी रुपयाचे समजा कर्ज आहे. आणि संस्थेचा विचार करायचा झाला तर संस्था 5,125 कोटीचा संमिश्र व्यवसायाचा टप्पा संस्थेनं पूर्ण केलेला आहे. आता या ठिकाणी इथल्या भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर इथं कर्ज आणि ठेवी दोन्हीलाही साधारणपणे समसमानच असं वाव आहे.
वाव आहे.
आता <clears throat> या ठिकाणी येत्या आर्थिक वर्षामध्ये सन 2025-26 या वर्षाचा विचार केला तर ही शाखा मला वाटतं 75 कोटीपर्यंत वाटचाल करायला काही हरकत नाही, कारण इथं अनेक लोकांशी आम्ही जेव्हा चर्चा केली त्यावेळी इथं असणारा जो स्कोप आहे तो खूप चांगला आहे. आता आम्ही म्हणजे <clears throat> कर्ज या ठिकाणी त्याच्या काही स्कीम आहेत, ठेवीच्या स्कीम आहेत, हे आमचे शाखाधिकारी तुम्हाला सांगतीलच. पण राष्ट्रीयकृत बँकाप्रमाणेच जवळपास असं आम्ही काम करतो. 0.25 एवढा थोडाफार फरक असेल. आमचे 9.25 वाहन तारण कर्ज, 9.25 समजा या ठिकाणी गृह कर्ज आपण असं म्हणूया, हे 10 म्हणजे या ठिकाणी पगार कपात 10%च्या आसपास, म्हणजे साधारणपणे 12%च्या आसपास, 12-13% कर्ज चे व्याजदर आहेत आणि ठेवीचे व्याजदर 8%च्या आसपास आमचे आहेत.
12%
थोडक्यात दुरावा हा एकदम असा कमी आहे. या ठिकाणी आमचं वैशिष्ट्य असं आहे की घरपोच, म्हणजे या ठिकाणी घरपोच सेवा आहे, म्हणजे बांधावर ची सेवा आपण असं म्हणूया, किंवा एखाद्या सभासदाला काही अडचण निर्माण झाली, तो दवाखान्यात ॲडमिट झालेला आहे, त्यांना पैशाची गरज झाली, फोन केला तर आमचे अधिकारी तिथपर्यंत जातात, तिथपर्यंत सेवा देतात.
घरपोच सेवा.
हा भाग तुम्हाला बघायला मिळत नाही. मी असं म्हणेन, काम तर प्रत्येकालाच करायचं असतं, पण ते काम अतिशय हसतमुखानं, आनंदानं या ठिकाणी करण्याची पद्धती जी आहे ती आमच्याकडे आहे. आमच्याकडं सगळ्या लोकांना प्रशिक्षण मिळतं, अगदी कर्मचाऱ्यापासून अगदी अध्यक्षांच्यापर्यंत 3-3 दिवसात निवासी प्रशिक्षण असतं.
शिवम
मीही प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला आहे, त्यामुळेच या ठिकाणी आम्ही तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी आणू शकतो.
शिवम
आज ऑनलाईन बँकिंग आपण असं म्हणूया, जे राष्ट्रीयकृत बँकामध्ये ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा शिवकृपामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. या ठिकाणी आज आपल्याजवळ पैसे म्हणजे कॅश नसलं तरी चालू शकतं. तसंच शिवम पे ॲप तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. मी तुम्हाला उदय वार्ताच्या माध्यमातून विनंती करेन की ही जी वार्ता आहे ती तुम्ही लोकांच्यापर्यंत अधिकाधिक पोहोचवावी आणि अधिकाधिक लोकांना आमच्या शिवकृपामध्ये, शिवकृपा परिवारामध्ये सहभागी करून घ्यावं. इथल्या ज्या काही योजना आहेत, कर्जाच्या असतील, ठेवीच्या असतील, त्या लोकांपर्यंत अधिकाधिक पोहोचाव्यात, अशाच प्रकारची अपेक्षा तुमच्याकडनं व्यक्त करतो. या ठिकाणी मला माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल ऋण व्यक्त करतो. आज माझे सहकारी संचालक संतोषजी चव्हाण साहेब आहेत आणि ज्यांच्या भूमीत आलो ते आमच्या संचालिका खराडे मॅडम आहेत. या ठिकाणी ही भूमी आता झपाट्याने विकसित होते, त्यामुळं मला असं वाटतं ही शाखा सुद्धा खूप झपाट्यानं उंच अशी भरारी, गरुड भरारी घेईल असं वाटतं. पुन्हा एकदा मला माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल उदय वार्ताचं मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.